सर्व तुम्ही माता भगिनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सर्वांना वंदन करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रम असो, कार्यक्रम म्हणलं की भगवंताची सेवा झाली की त्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं होते. काल्याच्या कीर्तनानं का होते? काल्याचं कीर्तनच का? त्याच्यामध्ये भगवंताचं चरित्रच का सांगलं जातं? बाकी कीर्तनात वेगळं भक्ती, ज्ञान, वैराग्य. पण आजच्या कीर्तनात म्हणलं की चरित्र.
चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. भगवंताने जे गोकुळामध्ये चरित्र केलं त्याचंच आज वर्णन करावं लागतं बरं का. का तर भगवान हा पूर्णतम अवतार आहे. कृष्णाचा अवतार कसा आहे? पूर्णतम आहे. एका कार्याकरता आले, पण अनेक कार्य त्यांनी, त्याला कुठलं बंधन नाही कृष्ण अवतारामध्ये. बरं का तुम्ही, राम अवतारामध्ये बंधन होतं, पण कृष्ण अवतारामध्ये बंधन आहे. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णस्य पूर्णमादाय पूर्ण मदुच्यते पूर्णमेवावशिष्यते. असा हा पूर्ण हा परमात्मा आहे. आणि म्हणून त्या परमात्म्याचं चरित्र आज सांगून ते पूर्ण होतं बरं का. म्हणून ते काल्याचं कीर्तन, त्यांच्या चरित्राशिवाय काल्याचं कीर्तन होतच नाही. विठाला विठाला विठाला.
दुसरी गोष्ट अशी आहे बरं का, संसार कधी आतापर्यंत पूर्ण कोणाचा झाला होत होणार? संसार आतापर्यंत पूर्ण झाला नाही, होत नाही, होणार नाही, सर्वांना माहीत आहे, तरी आपण सोडत नाही. मला वाटतं आज तरी पूर्ण होईल, उद्या तरी पूर्ण होईल, पूर्ण होईल, अशा आशामध्ये आपलं सगळं जीवन जात आहे का? पण परमार्थ मात्र पूर्ण करायचो. आजही घर बांधणाऱ्या माणसाला विचारायचं, पाटील साहेब झालं का घर बांधणं? नाही म्हणले, एक मजला झाला पण दुसरा चालू आहे. दुसऱ्या वर्षी विचारलं, साहेब झाला दुसरा मजला? दुसरा झाला. दुसरा बी झाला, पण दुसऱ्या प्लॉटचं काम आता पुन्हा सुरू केलंय. झाला पूर्ण संसार. पण आता हे मंदिराचं काम चालू आहे काका. आता एकदा या मंदिराला कळस बसला तर पुन्हा राहिलं काय? आणि तेवढी जबाबदारी साईबाबांना माझ्यावर टाकली आहे की नाही? तेवढं पूर्ण होईपर्यंत कमिटीला सोडायचं नाही. विठाला विठाला. एकदा गंगा समुद्राला मिळाली,
अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या उर्मी, अवघ्या झाल्या उर्मी.
एकदा गंगा समुद्राला मिळाली की काम हा. बस एकदा जाऊन मिळाली की टाळी वाजवा अकोस्कर महाराज. इथं कीर्तन करणं सोपं नाही महाराज परभणीत, आहे की नाही? तिकडं हा, पूर्व पश्चिमेची नावे. जवळ घापती माये समुद्रा माची. एकदा समुद्राला मिळालं की हे तुम्ही सांगितले पण हे सगळ्यांना नाही कळत ते. सगळ्याला करण्याचा सांगतो ऐका ना. जुन्या काळामध्ये शाळा होत्या, आताच्या शाळा वेगळ्या आणि पहिल्या शाळा, जुन्या शाळा बऱ्याच जणांना पाहिल्या असतील. मोडकी खुर्ची असायची, ठीक आहे ना? कोटावाला मास्तर, काळी टोपी, रंग बी काळाच. पण त्या मास्तराचे रंग काळे होते पण अंतःकरण गोरे होते. त्यांचा एवढा जिव्हाळा असायचा महाराज लेकराबद्दल. मी ज्या शाळेत शिकलो बरं का, त्या गुरुजींनी इतका इतकं अट्टाहासान शिकवावं आणि हुशार विद्यार्थ्यावर तर एवढं लक्ष असतं महाराज. इतकं प्रेम, आपण जे काम करतो त्या कामावर प्रेम करणारे व्यक्ती ती जुन्या काळामध्ये शिक्षक. आता हे पैशाचा लोभ वाढला महाराज. आता हे शिक्षण चालू आहे ना, याच्यामध्ये पैशाचा लोभ आहे. त्यावेळेस पैशाचा लोभ नव्हता, पैसा मिळत होता, पण अंतकरण गोरे होते, दिसायला काळे होते. आता मी दिसायला काळाच आहे ना. काय करता काळ्यानं गोऱ्याला काय करायचं मला? होय भागवत आहे. हो, एक बाई म्हणली होती, महाराज काय भागवत सांगता गोड तुम्ही, हा कीर्तनही गोड करता, भागवतही गोड करता, रंग तुमचा काळा झाला का, काय करू माय? ते म्हणले, महाराज तुम्ही टीव्ही पाहत नाहीत का? टीव्ही पाहतो म्हणलं कधी मध्ये. ते म्हणजे दोन चित्र येतात, एक काळा असतं आणि एक गोर असतं. ते काय आठवायचं बघा, फिरून लावली काय?
Fair and lovely, fair and lovely.
ते फिरून, ते मला येत नाही बा, फिरून लावले, फिरून लावले. नाही का बाबा?
Fair and lovely.
पाहत नाहीत का म्हणे तुम्ही? त्या म्हणलं असं म्हण, लावून तर बघा एकदा. मी एकदा 2 किलो घेतली माय आणि टोपल्यात पिळली आणि रात्रभर तोंड घालून बसलो, पण काहीच नाही फरक पडला. आणि वरचं फाडून वरचं फरक पडून करता बी काय? यस्येन विद्या न तपो न दानं न चापि न शीलो गुणो न धर्मो एवोति लोके भुवि भारभूता मृगसंचरन्ति. यश नाही, विद्या नाही, ज्ञान नाही, निस्त्या रंगाला आणि याला काय करायचं महाराज? एक बाई तर आमच्या घरी गेली, ती म्हणली, बाई काय तुझा मालच ग बाई निष्काळा, येळ भर पाहिलं तर तिळ भर पसंत येईना. तर ती महाराजीने ती म्हणली, माय काळा कासन पण रात्रीच्या 12 वाजता 15,000 आणते ना.